अहंकाराचा नाश. अक्कलकोटमध्ये एक श्रीमंत व्यापारी राहत होता. पैसा, मानसन्मान सगळं त्याच्याकडे होतं. पण त्याला आपल्या श्रीमंतीचा खूप अभिमान होता. लोकांना तो कमी लेखायचा. एकदा तो स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. मनात विचार, पाहूया हे संत माझ्यासाठी काय करू शकतात. स्वामी त्याच्याकडे पाहून शांतपणे म्हणाले, तुझं जे आहे ते तुझं नाही, क्षणात जाईल. व्यापारी हसला. पण काही दिवसातच त्याच्या व्यापारात मोठं नुकसान झालं. मित्रांनी साथ सोडली. तो खचून गेला. शेवटी तो पुन्हा स्वामींकडे आला. डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाला, माझा अभिमानच माझं दुःख ठरलं. स्वामी म्हणाले, ज्याला देणारा परमेश्वर आहे हे कळतं, त्याला कधी अभिमान राहत नाही. त्या दिवसापासून व्यापारी नम्र झाला. पुन्हा मेहनत केली आणि आयुष्य सावरलं. पण यावेळी अहंकाराशिवाय. देवावर विश्वास आणि कृतज्ञता ठेवली तर जीवन बदलते.